शालेय ड्रेसेसचे माहेरघर महावीर ड्रेसेस. सर्व शाळांचे शालेय ड्रेसेस व कापडांचा रेडी स्टॉक उपलब्ध. शारदा ज्ञानपीठ, भारत विद्यालय, व्हिजन इंग्लिश स्कूल, बाल शिवाजी कॉन्व्हेंटचा बदललेला गणवेश वाजवी दरात उपलब्ध. शहर परिसरातील सर्व शाळांचे शालेय गणवेश, सर्व साहित्य वाजवी दरात मिळेल. छत्रपती शिवाजी market, Malkapur road, Buldhana.
बांधकाम मजुरांना करण्यात आले भांड्याचे वाटप. कुणाल गायकवाड यांच्या उपस्थितीत मिर्झानगरात पार पडला कार्यक्रम. BULDHANA शहरातील मिर्झानगर परिसरातील हाजी सय्यद उस्मान मन्नू डोंगरे नगरपालिका उर्दू स्कूलमध्ये आज 11 जुलै रोजी राज्य युवासेना कार्यकारिणी सदस्य मृत्युंजय गायकवाड यांच्या हस्ते बांधकाम मजुरांना जीवनावश्यक भांड्यांचे वाटप करण्यात आले. यावेळी गजेंद्र दांदडे, मज्जिद चाचा, बाबा शेख, शब्बीर कुरेशी, जावेद कुरेशी, जावेद शेख, शेख जुबेर, मोहम्मद ठेकिया, लतीफ चौधरी, परवेज शेख, एजाज चौधरी, ज्ञानेश्वर खांडवे यांच्यासह शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.